आणि आता एक राजकीय बातमी. शिवसेनेचा बाप कोण यावरून आज भाजपचे आमदार परिणय फुके यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं. या वक्तव्याला पार्श्वभूमी होती ती भंडारा जिल्हा परिषद निवडणुकीची. मात्र फुकेंनी हे वक्तव्य करताच शिंदेंची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना दोन्ही सेना फुकेंवर चिडल्या आहेत. फुकेंनी 12 तासांत माफी मागितली नाही तर शिवसेना स्टाईल आंदोलन करण्याचा इशारा शिवसेनेनं दिलाय.
शिवसेनेचा बाप मीच, भाजप आमदार परिणय फुकेंचं वादग्रस्त वक्तव्य. शिवसेना म्हणते फुके माफी मागा. राज्यात वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्यांमध्ये नेत्यांची स्पर्धा लागलेली असतानाच त्यात आता नव्यानं उडी घेतली आहे ती भाजप आमदार परिणय फुके यांनी. भंडाऱ्यातल्या एका कार्यक्रमात बोलताना फुके म्हणाले की शिवसेनेचा बापही मीच आहे.
काही लोकांनी माझ्यावर आरोप सुद्धा लावले की असं झाला तसं झाला, पण मी काही कोणाच्या आरोपांना काही किंवा कोणी माझ्यावर खापर फोडली, पण त्या दिवशी मला हे निश्चितच माहीत झालं की कारण कसं असतं की तुमच्या घरी जर काही चांगलं झालं तर कोणी केलं, तर पोरगा जसं दहावीमध्ये पास झाला किंवा चांगले मार्क भेटले तर पोराने केलं किंवा आईने केलं. काही चांगलं झालं तर कोणी केलं तर आईने केलं, आणि काही खराब झालं तर बापाने केलं. त्या दिवशी मला हे पक्क माहीत झालं की शिवसेनेचाही बाप मीच आहे, कारण खापर माझ्यावरच फोडून राहिले.
फुकेंच्या या वक्तव्यानंतर अर्थातच वाद पेटलाय. शिवसेनेचा बाप मीच असं फुके का म्हणाले तर त्याला कारण ठरली ती भंडारा जिल्हा बँकेची निवडणूक. भंडारा जिल्हा बँकेच्या निवडणुकीत फुके यांनी शिवसेनेच्या प्रकाश मालगावे यांना हरवलं. मालगावे यांचा पराभव करण्यासाठी फुकेंनी काँग्रेसच्या उमेदवाराला 6 मतं देण्याचा डाव खेळला. राज्यात महायुतीचं सरकार असताना फुके यांनी शिवसेनेच्या उमेदवाराला पराभूत केलं. त्यानंतर बोलताना फुके म्हणाले की या निवडणुकीनंतर आम्हाला समजलं की शिवसेनेचा बाप मीच आहे. फुकेंच्या या विधानानंतर शिंदेंच्या शिवसेनेत प्रचंड संताप आहे. फुके यांनी 12 तासांच्या आत विधानाबद्दल माफी मागावी, अन्यथा शिवसेना स्टाईलमध्ये उत्तर देऊ असा इशारा शिंदेंच्या शिवसेनेनं दिलाय. तर फुकेंचा बाप कोण ते देवेंद्रजींना विचारावं लागेल असं ठाकरेंच्या शिवसेनेनं म्हटलंय.
लोकांमधून निवडून यावं आणि त्याच्यानंतर या सगळ्या भाष्य करावं असं आपल्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो. आणि ज्या पद्धतीने ते वागत आहेत आणि ज्या पद्धतीने ते भाष्य करत आहेत, मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती करीन की नक्कीच याविषयी आपण त्यांची कानउघाडणी करून त्यांना आपण याची दखल घ्यावी.
अशी माणसं ज्यांच्यामुळे प्रदूषण निर्माण होतं, वैचारिक, सामाजिक, त्या लोकांपासून जरा दूर राहिलेलं बरं. अशा लोकांना प्रसिद्धी देऊ नका. फुकट गेलेली माणसं आहेत ती. त्यामुळे ते देवेंद्रजींना विचारायचं, हा कसे सांभाळताय या फुकट गेलेल्या माणसांना आणि याचा बाप कोण फुकेचा, तो देवेंद्रजींना विचारलं पाहिजे.
अरविंद सावंत म्हणाले की फुकेंबद्दल देवेंद्रजींना विचारा. त्यांच्या म्हणण्यानुसार देवेंद्रजींना विचारलं असता त्यांनी मात्र फुकेंची पाठराखण केली.
असं आहे की अलीकडच्या काळामध्ये वाक्य कापून कापून दाखवणं आणि त्याच्यावर दिवस काढणं हे जे आपण सुरू केलेलं आहे हे बंद करा. मला माहिती होतं तुम्ही विचारणार म्हणून मी त्याची पूर्ण माहिती घेतली आणि त्याच्यामध्ये त्यांनी हे सांगितलं की कुठल्याही गोष्टीचं त्या ठिकाणी श्रेय आईला जातं आणि त्याच्यात काही चुकलं तर ते बापावर केलं जातं आणि भंडाऱ्यामध्ये शिवसेनेचे लोक काही झालं की माझ्यावर टाकतात, त्याच्यामुळे मी बाप आहे का अशा प्रकारचं. आता ठीक आहे, म्हणजे हे वक्तव्य जर पूर्ण कॉन्टेक्स्टमध्ये बघितलं, तसं बोललं पाहिजे नाही बोललं पाहिजे तो त्यांचा विषय आहे, पण पूर्ण कॉन्टेक्स्टमध्ये बघितलं तर शिवसेनेचा मी बाप आहे असा त्याचा अर्थ कुठेही होत नाही.
मुख्यमंत्र्यांनी फुकेंची पाठराखण केली असली तरी मंत्री आणि नेत्यांच्या वादग्रस्त विधानाबद्दल मुख्यमंत्र्यांनी गेल्या आठवड्यातच समज दिली होती. मंत्र्यांनी आणि आमदारांनी जपून बोला, जरा कमी बोलायला शिका, जितकं कमी बोलाल तितकं चांगलं आहे, विनाकारण वाद निर्माण करणारी वक्तव्य करू नका, अशीच वादग्रस्त वक्तव्य करत राहिलात तर दरवेळी तुम्हाला कुणी वाचवणार नाही, अशी कान उघाडणी मुख्यमंत्र्यांनी केली होती. मुख्यमंत्र्यांनी इतका सज्जड दम देऊन सुद्धा सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाटांनी आपल्या बापाचं काय जातंय, सरकारचा पैसा आहे असं वादग्रस्त वक्तव्य केलं. त्या पाठोपाठ परिणय फुकेंनी सुद्धा शिवसेनेचा बाप काढलाय. मुख्यमंत्र्यांच्या शब्दाला त्यामुळे काही मान आहे की नाही, किमान मुख्यमंत्र्यांच्या जवळ असलेल्या परिणय फुकेंनी तरी याचं भान ठेवणं अपेक्षित आहे. Bureau report, NDTV Marathi.